आजरा शहरातील बस स्टॅंडवरील ते वठलेले झाड तोडा, सावलीदार मोठ्या जातीचे वृक्ष लावण्याची निसर्गप्रेमींची मागणी. आजरा बस स्टँडवर आंब्याने बहरलेले ताजेतवाने झाड अचानक वाळल्यामुळे निसर्गप्रेमींना एक प्रकारचा धक्काच बसला आहे. एप्रिल मे महिन्यात या झाडाला आंबे बहरले होते, पण अचानक हे झाड कसे काय वाळले असा प्रश्न काहींच्या मनामध्ये रेंगाळत आहे. हे वठलेले झाड लवकर तोडून त्या ठिकाणी दुसरे सावलीदार झाड लावावे अशी मागणी निसर्गप्रेमींकडून होताना दिसत आहे. बस स्टँडवर अंदाजे ऐंशी ते नव्वद वर्षापूर्वीची आंब्याची झाडे होते. या झाडांचा प्रवाशांना सावलीसाठी उपयोग होत होता, परंतु बस स्टँडचे नूतनीकरण करताना यातील काही झाडांची तोड झाली आणि स्टँडच्या उत्तरेकडील बाजूला त्यातील एक आंब्याचे झाड आजपर्यंत प्रवाशांना सावली देण्याचे निस्वार्थ काम बजावत होते. मे महिन्यापर्यंत हे आंब्याचे झाड आंब्यांनी बहरले होते, पण मे महिन्यातच हे आंब्याचे झाड अचानक वाळल्यामुळे काही निसर्गप्रेमींच्या जिव्हारी लागले आहे. महामार्गाच्या कामात रस्त्यावरची शेकडो जुनी जैवविविधतेने नटलेली झाडे तोडली गेली. बालपणाच्या सर्व आठवणी पुसून गेल्या. आता या वृक्ष जाती नामशेष होताना दिसत आहेत. आता स्टँडवरचे झाड वठल्यामुळे निसर्गप्रेमींच्या जिव्हारी लागले आहे. झाडाच्या परिसरामध्ये बससाठी वाट बघत बसणाऱ्या प्रवाशांना हे धोकादायक आहे. वाऱ्याने किंवा वादळाने हे वठलेले आंब्याचे झाड अचानकपणे पडले तर जीवितहानी होण्याची दाट शक्यता आहे. त्यामुळे हे वाळलेले झाड लवकरात लवकर तोडून या ठिकाणी सावली देणारे मोठ्या जातीच्या वृक्षाचे रोपण करावे अशी मागणी वृक्ष व निसर्गप्रेमींकडून होताना दिसत आहे.
मी माझं नाव सौ सरिता शंकर सावंत, नवनिर्माण सेनेचे जिल्हा उपाध्यक्ष आहे. मी मी निसर्गप्रेमी आहे. तर ह्या आमच्या स्टँडला एक झाड वाळलेलं आहे. ते झाड त्यांनी ते काढावं आणि त्या ठिकाणी दुसरं झाड लावावं छानसं. इथं जे पब्लिक आपल्या येतात जातात त्यांच्या जीवाला धोका आहे. कधीतरी पड मोडून पडेल किंवा अक्कण पडेल, तर ह्याचा धोका आहे. हे लक्षात घेऊन हे काम करावं.
Anveshan Live न्यूजसाठी आजरा शहर प्रतिनिधी हसन तकीलदार.